असं या हलता असं वाटतं. या नाही हलता बाबू इकडे बघ. ते बघा आणि ही एक थाळी पण इली आहे कसली तरी आणि ही मटन बिर्याणी
तर हे बघा आपल्या कॉम्प्लिमेंटरी पण मिरचे भाजलेले, लोणचा आणि इकडे काय ती गन पावडर म्हणून काहीतरी आहे.
आणि भाजी कसली पातळ.
आणि हे बघा चिकन सिक्स्टी फोर काहीतरी मागवला नाही या.
नमस्कार मित्रांनो, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं तुमच्या लाडक्या श्रावणी संकेत या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर तुम्ही आतापर्यंत आपली सिरीज बघताच अगदी हंपी मैसूर आणि पुढे काय काय होतं तर सगळं तुमका मिळतला. जर तुम्ही मागची व्हिडिओ बघलाच नसाल ना तर नक्की बघा हम्पीचे ते व्हिडिओ बघा, एकशे एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ. आणि म्हैसूरमध्ये पण आपण आता सुरुवात केलेली आहे. तर ह्याच्या आधी जो तुम्ही व्हिडिओ बघितलास म्हणजे परत दोन व्हिडिओ टाकले आपण, ट्रॅव्हलिंगचो एक टाकलो तर आमका पोलिसांनी चांगलोच फाळ लावल्यानी आणि तो व्हिडिओ नाही बघला तर तो पण बघा. आणि दुसरा व्हिडिओ टाकलेला आपण एक म्हैसूर पार्क आणि बोटॅनिकल गार्डन का आपण गेलेला, तो व्हिडिओ पण होतो, तो पण खूप छान. आणि त्या व्हिडिओत आपण बघितलेला की एकदम जुनी एकोणीसशे अडतीसपासून जे नाश्ता बनवतात ना, एक नंबर होता. थंय जर तुम्ही जातास ना म्हैसूर का तर त्यांच्याकडे एकदा तरी नाश्ता टेस्ट करा, एक नंबर नाश्ता असता. आणि या व्हिडिओमध्ये तुमका बघूक मिळतला काय तर अपडाऊन म्युझियम. तर अपडाऊन म्युझियम काय असा ह्या तुमका आता व्हिडिओतच समजात. आणि दुसरी गोष्ट, अशा ठिकाणी आम्ही जेवूक जाता लावना जी म्हैसूरमधली एकमेव भारीतली जागा, म्हणजे व्हेज असू दे नॉनव्हेज असू दे जबरदस्त मिळता. त्याच्यामुळे फुल धमाल फुल खादाड मस्ती होतेले या व्हिडिओता. त्याच्यामुळे चला जास्त वेळ तुमचा वेळ न घेता डायरेक्ट व्हिडिओ सुरुवात करताय. मध्ये आता आपण तकडनं इला आणि आता सी एन जी भरतो आणि हय किती आहे चौऱ्याऐंशी रुपया सी एन जी. हे बघा सी एन जी भरूया. गार्डनवरनं येताना हय मध्ये थांबली, हय असे काय काय फाटिये बिटिये दिसतात. ह्या काय सुरनळी नाही <laughs> तर हय काय ना काय बनवलेला. आता बघूया श्रावणी आधी किंमत विचारून दे काय कसा आता काय घेऊचा गो. बदक घेऊन मम्मी फुलं गोळा करायला जाणार की. हा भारी आपण श्रावणी. ए हे बघ, ए श्रावणी फुलं गोळा करायला ते नको, ते आहे आपल्याकडे आहे ना ऑलरेडी. भाऊ मागे कशाला तरी आपटेल. घेतलं ना श्रावणी दोनशे वीस रुपये. तर म्हटलं बघूया काय तर गेला होता घेऊ काय ना म्हणून एक टोपली घेतल्या दोनशे वीस रुपये. मधला तिकीट काउंटर घेऊया आधी तिकीट काउंटरमध्ये. तर हे बघा मित्रांनो, ह्या करूया काय म्हैसूरमधला सगळ्यात मोठा फॅन्टसी पार्क आहे. आतमध्ये जाऊया आणि तुम्ही आमका दाख आम्ही दाखवतो तुमका काय काय असा काय असा आतमध्ये आता. तर चला चेक करूया.
ते बघा आता आपण इकडे आलो आणि हे तिकीट काढ,
हे बघा इथे काय आहे.
हे बघा ऑनलाईन तिकीट काढू शकतो आपण इथे. आणि इथे सगळं मॅप हा.
हे बघ आता आपण इथे आहोत, हे बघ इथे इथे बघा,
कुठे आपण? हा एंट्रन्स वर इथे बोलतोय वर.
हे बघ इथे पण पार्किंग आहे, इथे असं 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 खूप हॉस्पिटल पण आहे.
हा तर एकदा इकडे इलास ना की स्नो पार्क आणि काय ते अप डाऊन पार्क सगळं काय काय तुम्हाला बघायला मिळेल. हा बघा अप डाऊन पार्क, की kids pool, lazy river, wave pool, म्हणजे वॉटर पार्क आहे इकडे. आणि इकडे अप डाऊन पार्क आहे. तर चला आतमध्ये जाऊया आणि कसं काय ते बघूया. तुमच्याजवळ कॅश नसात तर तुम्ही इकडे पण स्कॅन करून तिकीट घेऊ शकतास, म्हणजे काय टेन्शन नाही कॅश नसली तरी काय. आणि आपल्याला जर काय कळलं नाही तर इथे मदत करू हे माणसं असतातच. हे बघा कोण बसले होत बच्चों को डराने के लिए.
पण तिकीट वगैरे काढून झालेली असा आणि आता आपण जाता अपडाऊन म्युझियम बघूसाठी.
कुठून आहे?
इकडनं इकडनं खालन. तर मित्रांनो हे स्नो पार्क पण आपण आता तर मेंटेनन्समध्ये आणि आम्ही का स्नो पार्कमध्ये कशाक जात नाही आहो, कारण ऑलरेडी आपण गोव्यामध्ये बघितलेला आणि नंतर कसे हे कुडकुडतात.
गोव्यात.
तर चला जाऊया. होता पण आहे ना आता अपडाऊन म्युझियम असताना त्याच्यामुळे विचारूया. अपडाऊन तर त्या साईडला आहे, स्नो पार्कचा एरिया इकडे होता, तर इकडे नाही जायचं आता आपल्या. बघा अपडाऊन म्युझियम आहे बघा. बाबू काय उलटा सुलटा
होय.
उलटा सुलटा काय म्हणता बाबू, बघूया आता आतमध्ये जाऊन कसा काय आता एक वेगळा अनुभव वरती.
हो मासा मासा दाखव.
ह्याचे जे फोटो होते तुमका इंस्टाग्रामवर बघूक मिळतील. तुझा तुझा तर हे बरोबर ते त्याच्या त्या अँगलमध्ये फोटो काढतात आणि तुमका सगळे फोटो हे इंस्टाग्रामवर बघूक मिळतले. बाबू कुठे टच नाही करायचं. मी इथे जे काय फोटो काढतोय ते तुम्हाला फोटो आम्ही ह्या व्हिडिओमध्येच टाकणार आहोत पुढे, तुम्ही बघा. भारी फुल एक्सपिरियन्स, जबरदस्त एक्सपिरियन्स येतले आणि फोटो वगैरे तेच काढतात.
तुम्ही आता व्हिडिओत बघतास की हे अकडी तकडी फोटो काढतात, पण काय तुमका समजत नसतला कस कसले फोटो होते ते. हे व्हिडिओच्या शेवटी ना आमची खादाड भ्रमंती झाली की त्याच्यानंतर बघा की फोटो कसले असतले ते तुमका नक्की आवडतला. आणि सगळे फोटो नाही टाकणार, थोडे फोटो हे टाकतला, थोडे तुमका इंस्टाग्राम का बघूक मिळतील. तर ह्यो व्हिडिओ हे कंटिन्यू होत आणि तुमका फोटो ते व्हिडिओच्या शेवटी बघूक मिळतील.
भारी आहे श्रावणी.
नियॉन कलर मारलेलो.
निऑन कलर होतो होय, एक नंबर वाटता. हे आतमध्ये काहीतरी.
मान म्हटला
इकडे बघा बाबू, इकडे बघ. ओ असं या हलता असं वाटतं.
हलतात आता,
या नाही हलता. बाबू इकडे बघ. श्रावणी मला घे. दिसतंय हे सगळं.
हलतात का?
बाबू
ते कॅमेरा.
ओके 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 वेट हा. पैकी काय श्रावणी हय यायचं नाही नी एकदा एक्सपिरियन्स भारी आहे. ते फोटोज तुमका थोडे हय दिसतील, बाकीचे सगळे इंस्टाग्रामवर दिसतले. एक नंबर एक्सपिरियन्स होतो. तू घेऊन ये ना हे फोन. मजा आली बाबू, मजा आली ना? उलटा पुलटा.
पप्पा आता कुठे?
हा आता ह्याच्यात जाऊया. बघा आता आपण जेव गेलो, दुपारचे वाजलेत आता सव्वा एक आणि हैसुलाचा बेस्ट हॉटेल हा अन्नपूर्णा, जुनाचा, पण तुमका दाखवतोय कसा जेवण असतला काय असतला. तर काय कशाला काय राहिलं हा.
चालू कर गाडी, चालू कर. कोण नाही
तर हे बघा तुम्ही नेटवर ह्या सर्च करून येऊ शकतास Annapurna R R R hotel. तर आता आपण आतमध्ये जातलो आहोत, आपण तुमका दाखवतोय आतलो ambience, food quality, food taste सगळं तुमका समजतला. आणि रॉयल एनफिल्डचा शोरूम आहे त्याच्या अपोजिट का, पण काय याची गरज नाही, डायरेक्ट टाकला असतं येतला. आपण कुठे बसायचं ते बघूया, इथेच बसूया.
पण म्हैसूर म्हैसूरमधल्या अन्नपूर्णा हॉटेलमध्ये लाव ट्रिपल आर.
अन्नपूर्णा ट्रिपल आर.
आणि हे बघा इकडे केळीच्या पाण्यात आपल्याला जेवण सर्व करणार. तर आपण मागवला mutton biryani chicken sixty four, आपल्याजवळ असं सिक्स्टी फाय, आणि मी व्हेज मील मागवलं आहे.
हां सिक्स्टी फोर. हां
तर हे बघा इले ए शॉर्ट घे शॉर्ट घे शॉर्ट घे
आलं कोण?
व्हेज
हां व्हेज ना, व्हेज मिल्स इधर है.
व्हेज हे बघा व्हेज आलं.
ये क्या है? ये राईस.
चला साऊथ इंडियन खाऊन बघूया कसं लागता.
श्रावणीसाठी काहीतरी वेगळंच एक्सपिरियन्स आहे. बनाना काय?
वाव,
हां श्रावणीची आवडतीच आहे. हे चटणी ठीक आहे.
ठीक आहे.
तर हे तर हे बघा काय काय वाढलं नाही हा, त्यांनी तर तुमका सांगला नाही तर तुम्ही ऐकलं असाल, माका तर काय कळलं नाही, पण काय तर भारी वाटता जरा.
काय काय वाढले हिला आता परत ना परत बोलतो आम्ही.
आता परत येतात. बस थोडा थोडा, बस बस बस. हां
ते बघा आणि ही एक थाळी पण इली आहे कसली तरी. आणि ही मटन बिर्याणी. श्रावणी पापड उचल. ओ बाबा माझ्या या काय, ओ भाई साहब
ओ भाई साहब, ओ भाई साहब.
एक नंबर बिर्याणी असं हैसुली स्पेशल बिर्याणी. हा इलाच ना तर मटन बिर्याणी किंवा चिकन बिर्याणी ट्राय करा तुम्ही, भारी असता. आणि ह्या आपल्या ह्या आता श्रावणी पापड ठेवूक जागा घेत नाही. आणि ही त्यांची ह्या असतली ह्या काहीतरी रस्सो वगैरे. श्रावणीचं जेवण बघ काय भारी आता, सारखं लक्ष तकडे जाता.
जेवण माझी नेहमीच चॉईस कधीच चुकत नाही, तो आज पण तसाच झाला.
मटन बिर्याणी आपल्या एक सर्व केला नाही. आणि आता स्वरसाठी, स्वर चल सुरुवात कर, बघ किती पाहिजे आधी.
बस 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 बस.
हां इथं टाक श्रावणी. हे बघा लिंबू.
बघा
हम्म मस्त आहे,
सोनू खा खा.
भारी आहे. आणि भाजी कसले पातळ
आणि बघा चिकन सिक्स्टी फोर काहीतरी मागवला नाही हा. एक फोटो घेऊचो होतो तो फोटो.
आला.
चिकन सिक्स्टी फोर म्हणून काहीतरी पदार्थ इलो हा. आणि हे खाऊन घेतात. सलाड माका पण व्हाया त्याच्यातला. तो खा काय असं तोंड.
श्रावणी श्रावणी आहे बघ. हम्म हम्म भारी आहे, मस्त आहे बघा.
हम्म? चला तर आता मस्तपैकी जेवणाचो आस्वाद उठूया. क्रिस्पी क्रिस्पी करी लिप्स पण खाऊया. आणि बाबू
नाही कुठे?
मस्त एक नंबर, सगळाच भारी आहे. तर हे बघा आपल्या कॉम्प्लिमेंटरी पण मिरचे भाजलेले, लोणचा आणि इकडे काय ती गन पावडर म्हणून काहीतरी आहे, मीठ सगळा कॉम्प्लिमेंटरी म्हणून मिळता.
त्या दिलेला का
भारी आहे. माका माहिती आहे, व्हिडिओ बघते.
एक करून टाकले ना फडशा पाडून टाकले. श्रावणी तर खूपच जेवण आवडलं, तर तुम्ही नक्की येत असता नक्की भेट द्यावा. आणि बघू शकतास एक नंबर जेवण हा. आणि ॲम्बियन्स बघा हॉटेलचो. आणि रेट हाय नाही आता. हे मेन्यू कार्ड ते श्रावणी जरा दाखवतो.
स्कॅनर कया
हां हो कार्ड तुम्ही बघू शकतास. काय मोठे काय हे मे हे नाही आहेत, एक्सपेन्सिव्ह नाही आहे आणि एक जबरदस्त हा. आणि आमका भरपूर आवडला, मस्त मजा केली आम्ही.
बाबू
चल आता. जेवण क्वालिटी एक नंबर, सर्व्हिस एक नंबर, टेस्ट एक नंबर, भारी. म्हैसूर का येत असताना नक्की भेट द्या. म्हणजे व्हेज पण असा आणि
हो, व्हेजिटेरियन मील खाल्ले ना एकशे पंच्याण्णव रुपये फक्त,
आणि एवढे आयटम होते त्याच्यात, बाप रे. आणि अनलिमिटेड राईस. हय कसा चपातीने विषय नसता, साऊथ का जास्त करून भात खातात, पण क्वालिटी एक नंबर, भारी वाटला.
एक नंबर. चिकन सिक्स्टी फोर दोनशे नऊ रुपये, मटन बिर्याणी दोनशे एकाहत्तर.
हा आमचं दोघांचं, आम्ही दोघांमध्ये एक घेतली, बाबूनी मी.
एवढी थंडाची बॉटल एवढी मोठी होती ना, फक्त एकोणीस रुपये. वॉटर बॉटल ती चार म्हणजे पाच रुपये फक्त ती. आणि खीर वाटी एक घेतला होती एकोणीस रुपये. म्हणजे एवढे एवढे म्हणजे ना तुमका येताच ना इकडे तर तिकडे खावा.
जबरदस्त. तुम्ही व्हेजिटेरियन असलास तरी हय येवा, व्हेजची जे व्हेज मील घ्यावा, पण घेतलास ना व्हेज मील घ्यावा.
म्हणजे
एवढे आयटम येतात ना आणि सगळे तुमका आवडतले, म्हणजे वेगळे दिसतले तुमका, भाजी ओळखीची नसतली, पण टेस्टी, एक नंबर टेस्टी, फुल रिकमेंडेड.
पस्तीस रुपये जीएसटी लागलो. मस्त होता जेवण, एक नंबर. व्हेज नॉन व्हेज दोन्ही पण मस्त, भारी.
तर मित्रांनो हे बघा, तुमका अप डाऊन पार्क जो होता, अप डाऊन म्युझियम, त्याचे थोडे पा हे फोटो शेअर केले, सगळे शेअर केले असते तर उगाच तरी व्हिडिओ वाढलो असतो. तुम्ही इंस्टाग्रामवर जाऊन बघू शकतास, पण जर जातास तर एक वेगळं एक्सपिरियन्स तुम्ही घेऊ शकतास. तर तुम्ही आता हे फोटो एन्जॉय करा.